महाराष्ट्रात मराठा वर्सेस OBC हे जे वाद चालू आहे, कुठे ना कुठे शांतता मोर्चा जे काढले जात आहेत त्या शांतता मोर्चेतून कुठेतरी अशांतताही होऊ शकते अशी चर्चा सुरू होते. पण या सगळ्या समीकरणात विधानसभा पुढे ठेवून अनेक सूत्र, अनेक गणितं सोडवले जात आहेत, पुढे ठेवले जात आहेत. पण यामध्ये एक गोष्ट मात्र आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की जे काही बीडच्या राजकारण आहे, म्हणजे एकंदरीत जालना जिल्ह्याच्या आसपास म्हणा किंवा मराठवाड्यातले मतदारसंघ म्हणा, विधानसभा मतदारसंघ, इथं ज्या पद्धतीनं मनोज जरांगे फॅक्टरचा लोकसभेत एक प्रभाव दिसला तसाच प्रभाव विधानसभेत दिसू शकतो का याबद्दल साशंकता आहे. कारण OBCनेही आपला आता डाव खेळला आहे. पण याच्यामध्ये पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागला आणि अनपेक्षित निर्णय बीडने दिला. असं असलं तरी परळीचं राजकारणात नेमकं Dhananjay Munde यांच्यापुढे आता मोठ्या समस्या उभ्या झाल्या आहेत आणि या समस्यांना ते सोडवणार की त्या समस्यात गुरफटणार हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण होतोय. आता परळीत कोणते डावपेच खेळले जाऊ शकतात, Dhananjay Munde यांना अडवण्याचं काम कोण करू शकतं आणि काय असणार आहे स्थानिक राजकारणाचं सूत्र, ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता जेव्हा जेव्हा बीडचा उल्लेख येतो तेव्हा तेव्हा म्हणजे विशेष करून आपण जर एक 2-4 महिन्याचा कालावधी पकडला तर इथं मराठा आणि OBC समीकरण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं. नंतरचे अनेक जे काही घटना घडल्या त्याच्यातूनही OBC आणि मराठा संघर्ष पाहायला मिळाला. आता तिथला लोकसभेचा निकाल लागल्यानंतर मतमोजणीच्या वेळी आणि त्यानंतरही जो काही परिणाम होता तेही आपण जाणतो. पण विधानसभेत मात्र सूत्र यापेक्षाही अवघड असू शकतील असं बोललं जातंय. कारण इथलं सगळं जो गेम आहे, इथलं जे राजकारण आहे, सगळं काही बदललेलं राजकारण आहे. यामध्ये 2-3 नावं अतिशय महत्त्वाची ठरतात. त्यात संदीप क्षीरसागर भैया असतील, त्यामध्ये बजरंग सोनवणे असतील, कराड अण्णा असतील किंवा मग Baban Gitte असतील. आता यामध्ये ही जे सगळी गँग होती किंवा एकत्र हे सगळे होते राजकीय लोक म्हणून, तेव्हा यांचं समीकरण वेगळं होतं. Dhananjay Munde यांना जिंकून आणण्यासाठी हे सगळे मोठ्या तयारीनं निवडणुकीत उतरत होते. पण आता जेव्हापासून राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हापासून हे सगळे समीकरणं बदलली. आता परळीच्या राजकारणात Dhananjay Munde यांना पाडून पुन्हा विधान परिषदेवर घेण्यास भाग पाडलं जावं असंही काहीतरी गेम प्लॅन आता खेळला जातोय अशी चर्चा आहे. कारण पंकजा मुंडे यांना केंद्रात पाठवायचं, प्रीतमताईंना विधानसभा लढवायला लावायची आणि Dhananjay Munde यांना विधान परिषदेवर न्यायचं. म्हणजेच काय, जे बोलणारे नेते आहेत, संघर्ष करणारे नेते आहेत किंवा लोकांच्या मनामध्ये प्रसिद्धी मिळालेले जे दोन नेते आहेत Dhananjay Munde आणि पंकजाताई मुंडे, या दोन्ही नेत्यांना कुठेतरी राजकारणात असक्रिय करायचं, थोडंफार सक्रिय ठेवायचं, पण कोणत्याही महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत यांचं महत्त्वाचं स्थान असता कामा नये याची दक्षताही घ्यायची असं एक सूत्र केलं जात आहे. त्यामुळं प्रीतमताई यांनाच विधानसभेत घ्यायचं आणि बाकीचे जे दोन मुंडे आहेत त्या दोन्ही मुंडेंना विधान परिषदेवर हे करायचं.
म्हणजे पंकजाताई यांना केंद्रात पाठवण्याचा प्लॅन अर्थात फसला, राज्यसभेवर त्यांना नंतर पाठवण्यात येईल असं बोललं जात होतं, पण तेही नाही झालं आणि विधान परिषदेवर त्यांची वर्णी लागली. आता इथलं जर स्थानिक राजकारण पाहिलं, आता हे झालं राज्याच्या दृष्टिकोनातून पवारांचा गेम प्लॅन असू शकतो किंवा दुसरा नेत्यांचा गेम प्लॅन असू शकतो, पण स्थानिक राजकारणाचा विचार केला तर Baban Gitte हे जे आहेत ते चांगले सहकारी होते, पण सहकारी असल्यानंतर नंतर फूट पडल्यानंतर ते वेगळे निघले आणि त्यांनी जी भूमिका घेतली किंवा बजरंग सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी जे परिश्रम घेतले ते पाहता विधानसभेला परळीत ते जागा सांगू शकतात. पण आता जे हत्येचं प्रकरण चालू आहे त्यामध्ये त्यांच्या पुढे काय वाढवून ठेवलं हे सांगता येत नसलं तरी आता कराड अण्णा हे केंद्रस्थानी अचानक आलेत आणि कराड अण्णा नेमकी कोणती भूमिका घेतील हेही सांगणं अवघड आहे. कारण Dhananjay Munde यांचे जरी ते समर्थक असले, त्यांच्या सगळ्यात जवळचे जरी व्यक्तिमत्व असलं तरी त्यांच्या आजकालचे जे काही आपण एकंदरीत घटना पाहिल्या किंवा मग रोहित पवारांचं जर स्टेटमेंट पाहिलं तर Dhananjay Munde यांच्या हाताबाहेर हे प्रकरण गेलं आहे असं त्यांचा बोलण्याचा रोख होता. म्हणजेच काय तर ऐनवेळी कराड अण्णा हे Dhananjay मुंडेंचं ऐकू शकत नाही असाही एक तर्क बोलला जातोय. पण या सगळ्या समीकरणात सगळेच जर उभे राहिले किंवा वेगवेगळे डाव खेळले तर इथलं राजकारण हे विभाजनाचं राजकारण होऊ शकतं. जातीय समीकरणात मतांचं विभाजन हो, इथं वेगळेच समीकरणं पुढे येऊ शकतात आणि या समीकरणाचा मोठा फटका Dhananjay मुंडेंना बसू शकतो असे बोलले जात आहे. आता खरोखर जे काय महाविकास आघाडीचे मोठे दिग्गज नेते आहेत ते Dhananjay Munde यांच्यासाठी जे काही आखणी करतायत त्या आखणीत ते यशस्वी होऊ शकतील का? Dhananjay Munde यांना पराभवाला सामोरे जावं लागेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.